ठेवलेलं आहे. माझ्या शेतकरी बांधवांना जर हे दिल्लीमध्ये त्या ठिकाणी आंदोलन रोखण्यासाठी रस्त्यावरती खिळे ठोकत असतील तर मला वाटतं तीनशे सत्तर कलमाला आम्ही तिथं जाऊन जमीन घेण्याचं धाडसच कसं करू? राम मंदिरासाठी हे वेगवेगळ्या गावामधून निधी गोळा करतायत, राम मंदिर आमची आस्था आहे ते झालं पाहिजे, परंतु ते करत असताना माझ्या शेतकरी बांधवांची दिशाभूल करून माझी शेतीच त्या ठिकाणी हडपण्याचं तुम्ही काय क-, कटकारस्थान करताय का? हे कुठंतरी मोदी सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. म्हणजे मुंबईचा सेन्सेक्स किती किती ढासळला किंवा किती उंचावला ह्याचं त्यांना पडतं, परंतु मला वाटतं माझा शेतकरी त्या ठिकाणी काय पिकवतो आणि कसं विकतो याचा कोणी याचं कोणीही गणित मांडत नाही.
सरकारने मीडियाच्या माध्यमातून देखील हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, परंतु किती जरी प्रयत्न केला तरी सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आयुष्य या कायद्यामुळे उद्ध्वस्त होणार आहे.
अमर रहे, अमर रहे,
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
हमी भावाच्या पातळीवरती शेतमालाचे भाव नियंत्रित राहतील. हे नियंत्रित राहण्याची भूमिका सरकारची, ही भूमिका एपीएमसीची, आणि हीच भूमिका या नव्या कायद्यांच्यामुळे मोडून पडणार. आणि म्हणून आपल्याला हमी भावाच्या मागणीसाठी इथून पुढच्या काळात जोर लावला पाहिजे. ज्या बावीस शेतमालाला आज हमी भाव आहे त्याचा काय परिणाम आहे लक्षात घ्या. हे राजू शेट्टी शेतकरी नेते सतत सांगताय. आज भारतामध्ये जेवढा शेतमाल खर पिकतो त्याच्यातल्या साधारणपणे तीस टक्के ते तेहतीस टक्के शेतमालाला हमी भाव मिळतो.
अमर रहे, अमर रहे. अ, धन्यवाद.
जय किसान. आज आपण या ठिकाणी सासवडच्या नगर परिषदेसमोर आलेलो आहेत. आपण बघितलं की दिल्लीच्या बॉर्डरवरती अनेक दिवसापासून शेतकरी आंदोलन करत आहेत आणि सरकार त्या शेतकऱ्यांचा अजिबात कसल्याही प्रकारे ऐकायला तयार नाही आहे. सरकार सांगतं की हा फक्त पंजाब आणि हरियाणाचा प्रश्न आहे, परंतु आपण बघतायत की संपूर्ण देशामध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु सरकारला ते अजिबात दिसत नाही आणि मीडियाला पण ते दाखवायचं ना. आपण बघितलं की मीडिया हे शेतकऱ्यांचं आंदोलन हे चिरगळू पाहत आहे, हे संपू पाहत आहे, त्यामुळे मीडिया हे शेतकऱ्यांच्या विरोधात दाखवतो. परंतु आपण Samyak Kranti चॅनल आणि अनेक यूट्यूबचे किंवा सो सोशल मीडिया आहे, तो सोशल मीडिया अतिशय प्रखरपणे शेतकऱ्यांचे आंदोलन दाखवत आहेत. तर आपण त्या त्यानिमित्तानेच या ठिकाणी आपण नगर सासवडच्या नगर परिषदेच्या समोर आलेलो आहेत आणि आपण ती या ठिकाणी आंदोलन बघितलं. तर या आंदोलनात जे आंदोलनात जे वारे सर आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की सर काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
असं आहे की जे मतदार सरकार बनवतात त्या मतदारांचा काही एक आग्रह जर असेल तर तो आग्रह मान्य करणं म्हणजे सरकारच्यासाठी काही अपमानाची बाब नसते, तर उलट ते लोकशाहीला मजबूत करणारं पाऊल असतं. म्हणून देशभरातला शेतकरी मोदी सरकारने केलेल्या शेतकरी विरोधी कायदे रद्द करा अशी मागणी करत असेल तर सरकारनं हे कायदे रद्द करून हा शेतमालाच्या हमीभावाला कायद्याचं संरक्षण देणारा नवा एक कायदा आणला पाहिजे आणि शेतकऱ्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे. अन्यथा मोदी सरकारच्या या कायद्यानं शेती आणि शेतकरी पूर्णपणे खाजगी भांडवलदारांच्या दारामध्ये नेऊन उभा केलेला आहे आणि तो या कायद्यामुळे उद्ध्वस्त होईल असं जे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्याला समर्थन देण्यासाठी आज पुरंदर शेतकरी पंचायतीच्या वतीनं आज saswadच्या नगरपालिकेसमोर ही पंचायत या ठिकाणी भरली होती आणि या ठिकाणी हीच मागणी केली गेली की मोदी सरकारने आपले शेतकरी कायदे रद्द करावेत आणि शेतमालाच्या हमीभावाला कायद्याचं संरक्षण द्यावं.
तर काय सांगाल तुम्ही या कायद्याबद्दल?
नमस्कार, मी कृषीभूषण महादेव शेंडकर. आज पुरंदरमध्ये ही काही शेतकरी पंचायत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये केंद्र सरकारने जे काही शेतकरी विरोधी तीन कायदे केल्यात, तर या कायद्याला विरोध करण्यासाठी आम्ही या, या ठिकाणी आजच्या या स पंचायतमध्ये सहभागी झालो. आणि सरकारच्या मनामध्ये जी काही भूमिका आहे, आज आपला भारत देशामध्ये लोकशाही असताना, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य असताना जे शेतकरी म्हणतात की आम्हाला हा कायदा नको, परंतु केंद्र सरकार त्या ठिकाणी स्पष्ट बहुमत असलेल्या त्याच्या जोरावरती सरकारचं वतीनं जे शेतकऱ्यांचं हित पाहणं गरजेचं असताना सुद्धा शेतकऱ्यांचं हित न पाहता काही मुठभर भांडवलदार लोकांच्या घशामध्ये त्या ठिकाणं ही शेतकऱ्यांना लुटण्यासाठी आणि शेतकऱ्याची जमीन त्यांना देण्यासाठीची जी काही भूमिका घेतली जाते त्या विचाराला विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही आज या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. सरकारने मीडियाच्या माध्यमातून देखील हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, परंतु किती जरी प्रयत्न केला तरी सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आयुष्य या कायद्यामुळे उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत आज जे काही दिल्लीमध्ये दिल्लीच्या सीमेवरती लाखो हजारो शेतकरी त्या ठिकाणी आपला विरोध दाखवत आहेत, हा विरोध त्या ठिकाणी टिकण्यासाठी, तो सक्षम होण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये.
काय आपण टी व्हीला टी व्ही उघडल्यानंतर आपल्याला काय दिसतं शेतकऱ्यांबद्दल आणि आपल्याला काय वाटतं?
नाही, एकूणच ज्या प्रकारे हे आंदोलन दबण्याचा प्रयत्न चालला आहे तो अतिशय चुकीचा आहे. जेव्हा एखादा कायदा पारित केला जातो तेव्हा केवळ संसदेत तो पास झाला म्हणून तो होत नाही, तर त्याला बहुजन म्हण समाजाचं आणि शेतकऱ्यांचं जोपर्यंत समर्थन नाही तोपर्यंत तो कायदाच होऊ शकत नाही. आणि मला असं वाटतंय की शेतीचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न बाजूला ठेवून केवळ काही विशिष्ट दृष्टिकोन लक्षात धोरण लक्षात ठेवून जर कायदे केले असले तर ते सरकारने त्वरित मागे घ्यावेत.
सरकारने जसं वचन दिलं होतं की राम मंदिर आम्ही बांधून देऊ आणि आता राम मंदिर बांधून दिलेलं आहे, तीनशे सा सत्तर कायदा अंमलात आणला.
राम मंदिराला काही आमचा विरोध नाही किंवा तीनशे सत्तर कलमाला काही आमचा विरोध नाही, परंतु केंद्र सरकारनं ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत की जर तुम्ही देशाला एक भविष्य देण्याच्या हिशोबाने विचार करत असाल तर मग ते देशाचं भविष्य नक्की कशात आहे हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. देश कृषीप्रधान आहे आणि या देश या कृषी प्रशान कृषीप्रधान देशामध्ये आज त्रेचाळीस टक्के हा युवक आहे आणि तो युवक सक्रिय राजकारणात आहे, सक्रिय शेती करतोय. तर मग कुठंतरी त्या शेती कायद्यांना बळकटी दिली पाहिजे किंवा त्या शेतकऱ्याला बळकटी दिली पाहिजे. जर आज तुम्ही शेतकऱ्यांचा माल घेऊन दुसऱ्याकडे साठेबाजी करण्यासाठी देणार असाल तर मग शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या दारामध्ये सालं मोडायची का, हा देखील मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा शेतकरी आज कित्येक टनांनी किंवा आर्थिक आर्थिक म्हणजे देशाचा आर्थिक पाठबळ सक्षम करण्यासाठी कित्येक कर देत त्या ठिकाणी केंद्र सरकारला देतो. मग जर केंद्र सरकारला शेतकरी सक्षम असल्याशिवाय कर देतोय का? मग तुम्ही जर तीन कायदे शेतकऱ्यांना विचारात न घेता किंवा कोरोनाच्या काळामध्ये सगळी व्यवस्था बंद असताना घेत असाल तर मला वाटतं सरकारला शेतकऱ्यांना बाजूला ठेवून अदानी अंबानीच्या कंपन्यांना किंवा अदानी अंबानीसारख्या मोठ्या बड्या उद्योगधंद्यांना धंदेवाल्या लोकांना मोठं करायचं आहे का, हा देखील मोठा प्रश्न आहे. माझ्यासारखा युवक शेत युवक शेतकरी ज्यावेळेस शेतीकडे वळतो त्यावेळेस जर शेतीची अशी अनास्था बघितली गेली तर मला वाटतं माझ्यासारखा शेतकरी आत्महत्या केल्याखेरीज राहणार नाही. सुशिक्षित शेतकरी शेत शेतीच्या बाजूला वळणार नाही. मग ह्यांच्यासारख्याच भांडवलशाहीच्या कुठेतरी कंपन्यांमध्ये आम्ही कुठेतरी दहा बारा हजारावरती काम करू आणि शेती कुठेतरी संपुष्टात येईल. जर आज इतके त्या ठिकाणी कायदे केले, शेतकरी धोरणं त्या ठिकाणी ठरवले, परंतु हमीभाव नावाचं गाजर त्यांनी असंच कुठेतरी लपून ठेवलं, आम्हाला हमीभावाच्या मुद्द्यापासून वंचित ठेवलं. मग मला सांगा, जर हमीभावच त्या ठिकाणी मिळाला नाही तर माझ्यासारखा तरुण सोडाच, परंतु माझे आईवडील जे परंपरागत शेती करत आले होते ते आत्महत्या सोडून दुसरं काय करणार? ज्यांच्याकडे एक दोन एकर शेतजमीन आहे त्यांनी पिढ्यानपिढ्या शेती केली, त्याच्यावरती त्यांनी त्यांचं पोट भरलं, परंतु आता महागाई वाढून ठेवली आहे, पेट्रोल डिझेलचे दर वाढून ठेवलेत. मग उत्पादन त्याच उत्पादनामध्ये माझ्या वडिलांचे चुलत्यांचे शेतीचे हिस्से झाले, मग त्या हिस्स्यांमधून आता आम्ही शेतीचं उत्पादन कसं वाढवणार? शेततुकडा तर तेवढाच आहे, तो उलट कमी झाला आहे. मग आम्हाला उत्पादन वाढवायचं आहे, उत्पादन वाढवल्यानंतर आम्हाला त्या शेत शेतीचं उत्पादन कसं वाढवायचं? तर तुम्ही आम्हाला कुठेतरी शाश्वत त्या ठिकाणी रक्कम दिली पाहिजे, हमीभाव दिला पाहिजे, त्यातून आमचं उत्पादन वाढणार नाही. परंतु जर मोदी सरकारनं हे तीनही कायदे जर बड्या लोकांच्या घशामध्ये घालून ठेवले, आज बघा, आज आम्ही उत्पादन त्या ठिकाणी करणार, माल विक्री करणार आणि साठेबाजी ते करून ते त्या ठिकाणी अदानी अंबानी लोक त्या ठिकाणी त्याचा जर भाव ठरवणार असतील तर मला वाटतं कुठेतरी शेतकऱ्यांना कुठेतरी हे मातीत मिळवण्याचं धोरण आहे. वरवर वाटणारं हे मऊ, परंतु आतमधून यांनी कुठेतरी काटेरी कुंपण लावून ठेवलेलं आहे. माझ्या शेतकरी बांधवांना जर हे दिल्लीमध्ये त्या ठिकाणी आंदोलन रोखण्यासाठी रस्त्यावरती खिळे ठोकत असतील तर मला वाटतं तीनशे सत्तर कलमाला आम्ही तिथं जाऊन जमीन घेण्याचं धाडसच कसं करू? राम मंदिरासाठी हे वेगवेगळ्या गावामधून निधी गोळा करतायत, राम मंदिर आमची आस्था आहे, ते झालं पाहिजे, परंतु ते करत असताना माझ्या शेतकरी बांधवांची दिशाभूल करून माझे शेतीच त्या ठिकाणी हडपण्याचं तुम्ही का क कटकारस्थान करताय का, हे कुठेतरी मोदी सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. म्हणजे एकीकडे सचिन तेंडुलकरचा मुलगा त्या ठिकाणी मुंबई इंडियन्समध्ये लिलाव झाला म्हणून त्यांनी त्याच्या मोठ्या मोठ्या बातम्या करायच्या, परंतु माझासारखा युवक शेतकरी ज्यावेळेस कुठेतरी आत्महत्या करतो त्याची बातमी त्या ठिकाणी कोणच केंद्र सरकार त्या ठिकाणी करत नाही. मुंबईचा सेन्सेक्स किती किती ढासळला किंवा किती उंचावला ह्याचं त्यांना पडतं, परंतु मला वाटतं माझा शेतकरी त्या ठिकाणी काय पिकवतो आणि कसं विकतो याचा कोणी याचं कोणीही गणित मांडत नाही. म्हणजे आम्ही कांद्याचं कांद्याचं उत्पादन घेतो त्यावेळेस आम्हाला सरासरी दहा दहा रुपये भाव मिळतो, आत्ता तीस रुपये भाव मिळतोय, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर त्या कांद्याच्या कांद्याच्या पिकाला किती आम्ही त्या ठिकाणी खतपाणी घालतो किंवा ते पाणी देत असताना रात्रपाळीची लाईट आम्हाला कधी मिळते याचा कोणीही विचार करत नाही. आम्ही गडी घेऊन कांदा काढतो, बाया घेऊन ते कांदा काढून भरून घेतो. हा सगळा जर विचार केला तर आम्हाला एकरी कांद्याचं जे उत्पादन आम्ही घेतो त्याच्या पाठीमागे फक्त दहा ते वीस हजार रुपये शिल्लक राहतात. आणि मग मला सांगायचं मायबाप सरकारने की दहा ते वीस हजारामध्ये शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचं कुटुंब चालवायचं कसं, आणि त्यातून जर तुम्ही हे कायदे आमच्या बोकांडी लादणार असाल तर मला वाटतं आमच्यासारखा तरुण युवकच सोडा, आमचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी देशोधडीला लागेल. आणि जगातील सगळ्यात मोठी लोकशाही ज्याला आपण म्हणतो ती लोकशाही या ठिकाणी टिकणार नाही, कृषीप्रधान देश या ठिकाणी टिकणार नाही. आणि हम दो हमारे दो म्हणजे मोदी शाह आणि अदानी अंबानी यांच्यासाठी जे राज्य चाललंय या ठिकाणी अशा पद्धतीचं क कटकारस्थान झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही, मुळात काय आहे ना की लोकांची गरज काय आहे आणि लोकांचे प्रश्न काय आहेत आणि यांची उत्तरं काय आहेत. म्हणजे माझी जखम जर गुडघ्याला झालेली असेल आणि मलमपट्टी डोक्याला करत असतील तर त्याचा काय उपयोग नाही होणार. म्हणजे जर सामान्य इथं असलेल्या शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की त्याला हमी भाव पाहिजे, त्याच्या पिकवलेल्या मालाला योग्य दाम मिळायला पाहिजे, ही जर त्यांची मागणी असेल, पण प्रत्यक्षामध्ये मात्र तुम्ही राम मंदिराचं लोकांच्या समोर काहीतरी मांडत असेल, राम मंदिर हा आस्थेचा भाग असेल, पण राम मंदिर बांधलं म्हणून शेतकऱ्यांची आत्महत्या बंद होणार आहेत का? तर तसं होणार असेल तर तसं सिद्ध करावं. ते एकीकडे वेगळं आहे, पण ते याच्यावरचं उत्तर असू शकत नाही शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दलचं. मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा थांबतील? आपण घेतलेली.
धन्यवाद. आपण बघितलं की हे जे हे जे सरकार आहे हे सरकार क्रिकेटचे जे सेलिब्रिटीज असतील किंवा चित्र चित्रपटातील जे कलाकार असतील त्या कलाकारांना आणि सेलिब्रिटीजला तसेच भांडवलदारांना ह्या शेतकऱ्यांपेक्षा किंवा सामान्य जनतेपेक्षा अधिक महत्त्व देत आहे. तर अशा प्रकारे जर शेतक सरकारचं जर धोरण असेल तर निश्चितच येणारा काळ अतिशय अवघड असेल.